हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हा सगळ्यांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. हो की व्हिडिओ लेट आलेला आहे पण तरीसुद्धा मी देते आणि मला कम्युनिटीसुद्धा टाकायची झाली नाही आणि शुभेच्छाच द्यायच्या चाललेल्या झालेल्या नाहीत, कारण खूप सारी गडबड होती, खूप सारी. तर घरातली सगळी माझी कामं झालेली आहेत आणि आता भोगीची सगळी तयारी करते. जसं की मी म्हटलं रविवारी तेजसकडे जाणार होते, तर रविवारी आम्ही तेजसकडे गेलो आणि ही सगळी तयारी म्हणजे मी निवडायचं काम जे शनिवारी बाजार केल्यानंतर केलेलं, म्हणून आज माझं काम सोपं झालं. तर सकाळची बेसिक क्लिनिंग डस्टिंगची जी कामं आहेत ना ती सगळी झाली, ती काय तुमच्याशी मी शेअर केलेली नाहीत. आता डिरेक्टली तुम्हाला मी आजचा स्वयंपाकच शेअर करते. रात्री खूप वेळ झाला यायला, तिथून पुढं आल्यानंतर सगळं आवरणं करणं, मग सकाळी सगळा किचन ओटा धुवून काढला, सगळे भांडे डबे वगैरे जेवण बनवून मी तेजसकडे नेलेलं होतं, तर ते सगळे डबे घासायचे होते, त्याच्यामुळं दारातलं झाडायचं होतं, पुसायचं होतं, सगळं क्लिनिंगचं काम झालं एकदाचं. आणि आता दहा वाजले जवळजवळ मला, आणि उठायला पण जरा लेट झालता. नाही म्हटलं तर सकाळी मला उठायलाच खरंच सांगते आठ वाजलेल्या, असं मी कधी उठत नाही, पण रात्री इतकं दिवसभर प्रवास होतो तेजसच्या इकडं गेलं की म्हणजे कंटिन्यूस पाच दहा तास ते गाडीतच बसावं लागतं, पाक अंगाचा नुसता खुळखुळा होता होतो. त्याच्यामुळे मग आता म्हटलं चला लेट, आणि व्हिडिओ मी आधी सांगितलेलं की हे सगळे व्हिडिओ तुम्हाला मी लेट करीन, कारण गडबडीत मलासुद्धा ते व्यवस्थित एडिट करता येत नाहीत आणि माझी ही गडबड सगळीच गडबड, म्हणून म्हटलं निवांत एडिट करावं. पण आजचा व्हिडिओ मात्र मी हा आजच एडिट करते, खरं मी तुमच्याशी लेट पोस्ट करते. तर इकडे भोगीच्या भाजीसाठी सगळ्यात पहिल्यांदा जी वांगी होती ना ती वांगी आहे ती चिरून घेतलेली आहेत, अगदी चौकोनी आपण बटाटा कसा कापतो तशी कापून घेतलेले आहेत. आणि इकडे चाकवताची भाजी आहे तर ती सुद्धा अशी घेतलेली आहे, अगदी म्हणजे फक्त ला मागचं देठच मी काढून टाकलेलं आहे, बाकी संपूर्ण अशी मी भाजी नेहमी घेते, कारण ती आता काही शिजवायचीच आहे. तीही बारीक चिरून घेतली आणि इकडं पाणी वांग्यात म्हणजे पाण्यात वांगी जी घातलेली होती ना त्याच ह्याच्यात आता ही भाजी घालते. आता इथे घेतलेली कांद्याची पात चिरून, बऱ्यापैकी वेगवेगळे प्रकार असतात बरं का, पण तुम्हाला खरं सांगते ही भाजी कुणीही करू दे आणि कोणत्याही पद्धतीने करू नये, भोगी दिवशी जी काही चव त्याला लागते ना ती अप्रतिमच असते. ती कधीच म्हणजे तुम्ही नंतर ही कधी पण केली ना तर बघा ही तशी चव लागणार नाही, पण ना अशा ह्या पद्धतीने मात्र आज भोगीला त्याची चवच वेगळी लागते. तर कांद्याची पातसुद्धा मी घेतली आणि ती पण बारीक चिरून पाण्यात घालून साईडला ठेवली. आता इकडं मी घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि थोड म्हणजे तीळ एक दीड चमचा, ते सुद्धा तेलात छान तरतरीत भाजलं आणि लसूण घेतलेला आहे. तर लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि तीळ याचं सगळं वाटण करून घेते, म्हणजे ना भाजीला असा थिकनेसपणा येतो आणि खूप टेस्टी भाजी होते या पद्धतीने जरी केली तरी. आणि जसे की म्हटलं कोणाच्या हातचीही खावा, ती कसली पातळ असो घट्ट असो, ती त्या दिवशी भाजीला जी चव लागते ना तर ती वेगळीच. इकडे गाजरसुद्धा बघा एकच घेतलेलं, गाजर वगैरे जरा जास्त घातले की ती गोडसर चव येते, म्हणून मी आपलं शास्त्राला जे घालतात ते आपलं तेवढं एक गाजर तरी मी घातलं, तेही बारीक चिरून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या स्वच्छ म्हणजे पाण्यात भिजत घातलेल्या आहे. आणि मी शनिवारी संध्याकाळी जो काही घेवडा पावटा निवडलेला ना त्याच्यामुळे आज माझं खरंच काम सोपं झालं, नाही तर मग माझं सकाळी ते सगळं निवडण्यात पावटा घेवडा कसाही निवडला जातो फास्ट, तो हरभरा सोलायचा म्हटलं की खूप जास्त म्हणजे हे होतं. तर आता इथं भाजीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते भोगीची. तर मी अशा पद्धतीने करते, जसं की म्हटलं प्रत्येकाची वेगवेगळी करण्याची पद्धत असते. तर मी जेवढं काही आपण भोगीच्या भाजीत घालतो ना तर तेलात अगदी तरतरीत असं बघा या पद्धतीने भाजून घेते, चटका लागेपर्यंत. तर पहिल्यांदा पावटा आणि हरभरा आहे ना तो भाजून घेतला चांगला. आणि आता इथे ज्या काही भाज्या होत्या म्हणजे आता ह्याच्यात आहे चाकवत, वांग आणि कांद्याची पात आणि टाकलेलं आहे गाजर, ते सुद्धा सगळं असं चांगलं तेलात परतून घ्यायचं या पद्धतीने बघा, एकदम त्याचं पाणी पण गेलं पाहिजे आणि भाज्या अशा ना एक तीस चाळीस टक्के ते अशा वाफलल्या पाहिजे, त्याचा चटका बसला पाहिजे इतकं गरम. आता ह्याच्यात मी घेवड्याची शेंग घालत आहे आणि ती पण भाजून घेत आहे. जेव्हा अशा तरतरीत भाज्या आपण भाजून घेतो ना तेव्हा नंतर जास्त भाजी शिजवायची गरज पडत नाही. तर गरम पाणी घातलं ना की ती लगेचच शिजते आणि असं वाटतं की एवढं सगळं शिजलं की नाही, उलटी पाच दहा मिनिटातच ही भाजी बघा शिजून होते. आता जो काही घेवडा भाजायला घेतला ना त्याच्यात असे अख्खे शेंगदाणे घातले आणि ते सुद्धा भाजून घेतलं. अगदी चरचरीत सगळ्या भाज्या बघा एकसारख्या एवढ्या मी भाजून घेतलेल्या आणि एवढं पातेलभर कालवण झालेलं तेवढं आम्हाला बास होतं. आता त्याच पातेल्यात ना कालवण फोडणीला देते. तर तेल टाकलेलं आहे बऱ्यापैकी, आधीच बघा भाज्या भाजताना सुद्धा तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता दोन पळ्या तरी तेल मी टाकलेलं आहे. जिऱ्याची फक्त फोडणी दिलेली आहे आणि जो काही पातीचा कांदा असतो ना तो चिरून घेतलेला आहे, तो पण अगदी बारीक नाही चिरलेला बघा, असा बडधोबड मोठवडत चिरलेला आहे, तर तो सुद्धा टाकला आणि छान असा परतून घेतला. आणि त्याच्यात ना आता हे जे काही वाटण केलेलं आहे ना आपण, आता ह्याच्यात मी तुम्हाला दाखवलं सुकं खोबरं, तीळ, कोथिंबीर आणि लसूण, हे लसूण खोबऱ्याचं वाटण जे होतं ते टाकलं, ते चांगलं परतून घ्यायचं. आणि आता फक्त ह्याच्यात घरची चटणी टाकायची. आणि खरं सांगू ह्या ताज्या भाज्यांचा जर स्वाद घ्यायचा असेल ना तर कोणतंही वाटण, कांदाचं पेस्ट, गरम मसाला असलं काही घालायचं नाही. घरातली साधी आपली चटणी आणि लसूण खोबरं टाकायचं, एक नंबर भाजी होते. तर आता जे काही लसूण खोबरं भाजलेलं होतं त्याच्यात बघितलं ना, फक्त घरची चटणी टाकलेली, हळद वगैरे काहीच नाही. थोडंसं गरम पाणी मसाल्यात ओतलं आणि मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. मसाला छान भाजला की आता बघा ज्या काही भाज्या आहेत ना त्या सगळ्या मी त्याच्यात टाकलेल्या आहेत आणि मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आणि पुन्हा एकदा बघा लगेच पाणी ओतायचं नाही आणि पाणी गरमच ह्या भाजीला ओतायचं, तेव्हाच ती एक चव लागते आणि पावटा वगैरे शिजला जातो चांगला वांग हे. तर आता चांगलं त्या मसाल्यात ना सगळ्या भाज्या अशा परतून घ्यायच्यात. खरं कुठं फिरायला वगैरे जायचं म्हटलं ना तर असा शेंगसोला सुक्का या पद्धतीने जर करून नेला तर तुटून पडतील सगळेजण. तर अशी सुद्धा सुक्की भाजी छानच लागणार होती. आणि त्याच्यात आता मला तर काय म्हणजे आपली ही भोगीची भाजी म्हणजे पातळ असते, पण मी सांगते तुम्हाला अशी जर भाजी केली ना तर एवढी आवडीनं खातील ना ज्यांना ही आवडते ती. आता इथे ना तीन चार बोरं टाकलेली आहेत शास्त्राला बघा, बोरं ऊस खूप काय काय टाकतात. मग बोरं मी टाकली आणि आता इकडे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तिळाचं कूट तर बघितलं ना त्या वाटणातच मी तीळ टाकलेले, त्यामुळे त्याचं पण कूट झालं. आणि थोडेसे वरण असे तीळ टाकले आणि बघा छान असं हलवून बारीक गॅसवरती झाकून भाजी शिजवून घ्यायची आहे. फक्त पाच सात मिनिटातच ती भाजी शिजते, इतका काही त्याला वेळ लागत नाही. आणि खरं सांगते इतकी टेस्टी भोगीची भाजी झाली ना मस्त, म्हणजे तेवढी सगळी दिवसभरात संपली आजच्या खरं. आता इकडे शेंगसोला करून घेते. आता शेंगसोला म्हणजे फक्त मी घेवड्याची शेंग सुकी करते, ती पण अगदी थोडीशी केलेली नैवेद्यापुरती, कारण इथं आमच्यात आहे पद्धत तो शेंगसोला करायची, तर मी त्या पद्धतीनुसार करून घेते. तर आजची साडी पण तुम्हाला कशी वाटते सांगा. तर ही साडी पण मी तुम्हाला दाखवलेली होती की ही मी साडी एक घेतलेली आहे. ब्लाऊज ह्याचा शिवून मिळालेला नाही त्याच्यामुळे वेगळा घातलेला आहे, पण मॅचिंग झाला. आणि साडी घातल्यामुळे जरा सणांचं फील येतं बघा, नाहीतर गाऊनवर असलं की ते गबाळ्यासारखं, म्हणजे मीच आता मला स्वतःला तो शब्द वापरते, ख खरंच तसं होतं की गाऊन घातला की ते एक असं सण आहे असं ही होत नाही, म्हणजे मनाला असं वाटतच नाही की सण आहे म्हणून म्हटलं चला आज साडी घालावी. आणि डोकं वगैरे धुतलेलं म्हणून तर पहिले केस वरती बांधले, कारण स्वयंपाकात केस जायला नको. आणि खरं सांगू संक्रांतीला एक वेळ ना आपण केस नाही धुतले तरी चालतील, पण भोगीला केस धुवायचेच असतात. आणि अंग भोगी दिवशी ना ता आंघोळ करताना पा गरम पाण्यात तीळ तांदूळ टाकून ना सगळं असं म्हणजे सगळ्यांनीच घरातल्या तशा आंघोळ करायची असते. तर माझी लक्षातच नाही माझ्या तीळ आणि तांदूळ, म्हणजे मला माहीत आहे पण सकाळी गडबड झाली. जसं की म्हटलं रात्रीच आम्ही तेजसखंड आलो, मग सकाळचं हे सगळं घरातल्या फरशा किचन ओटा सगळं धुवून घेतलं, त्याच्यामुळे मग मला असं हे झालं. पण चला इकडे आता बघा सगळ्या सेंगसोला आणि ती भोगीची भाजी शिजते तोपर्यंत ना गॅस कट्टा सगळं मी सगळं आता म्हणजे गॅस सोटा क्लीन करून टाकला.
अजिबात काही त्याच्यावरती ठेवलं नाही. राहिल्या फक्त आता भाकरी. आणि ते करताना साईड बाय साईड मी ना भात पण, तर राळ्याचा भात केला जातो पण मला काय तो नाही जमत, म्हणून मी डाळ भात आपलं तुरीची डाळ आणि डाळ खिचडी असते ना पिवळी तशी करते. तो पण माझा कुकर लावून झाला. आणि आता आला इकडे देवपूजा करायला, कारण म्हटलं चला देवपूजा काल रविवार होता ते पण वेळ जाणार, म्हणून मग देवपूजासुद्धा सगळी करून घेतली. आणि इकडे बघा भोगीची छान रस्सा भाजी इतकी टेस्टी झालेली, तिखट वगैरे नव्हती, शेंगसोला पण इकडं झालेला आहे आणि कुकर पण झालेला. तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक झाला, तरी अजून राहिलेले आहेत ते भाकरी करायच्या, त्या मी मागून करेन नैवेद्य दाखवताना. तर इथे जे सुगड आहेत ना ते सकाळी मी असे पाण्यात घालून ठेवलेले होते, जेणेकरून त्याच्या हळदी कुंकूची बोटं ओढताना ना म्हणजे छान असं ते दिसतं ना, उठून दिसतं कुंकू म्हणून. तर इकडे सगळं एका तामणात घेतलं आणि आज पण ह्याची पूजा करायची असते. आज ह्याच्यात ना म्हणजे उद्या जे आपण संक्रांती दिवशी जे घालतो ना सगळा शेंगसोला जो असतो तो म्हणजे पावटा गाजर वगैरे ह्याच्यात आज नाही घातलं तर चालतं, पण आज मात्र ह्याची पूजा करायचीच असते, म्हणजे त्याला आपला जो भोगीचा नैवेद्य आहे ना तो दाखवायचा असतो. तर या पद्धतीने बघा आता हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतली आणि हळदी कुंकूसुद्धा त्याला लावलं. खरंच किती महत्त्व असतं ना कधी कधी कोणत्या गोष्टीला कुठे महत्त्व असेल ना. तर आत्ता पुरतं मी गडबड झाली म्हणून एवढीच साधी पूजा केली, दिवा वगैरे देवपूजा झालेलीच होती पाहिलं तुम्ही. आणि सगळं बघा आता हळदी कुंकवाची बोटं लावून घेते आणि उद्या मात्र ह्याच्यात सगळं गव्हाच्या ओंब्या ऊस वगैरे सगळं सगळं घालणार. आणि असं या पद्धतीने आजची पूजा केलेली होती, कारण नैवेद्य दाखवायचं होतं, त्याला अगरबत्ती वगैरे दिवा धूप सगळं ओवळलं आणि तांदूळ वगैरे वाहिले आणि बाहेर तुळशीची सुद्धा पूजा केली. सगळं भोगी दिवशी असंच असतं रुटीन माझं दरवर्षीचं, बऱ्याच जुन्या ताईंना दाखवलेलं आहे मी.
चला तर ताईनं बघितलं माझं सगळं झालं. आज बऱ्यापैकी रुटीन तुमच्याशी शेअर केलं नाही. देवपूजा झाली, संक्रांती त्या पूजल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं राहिलेलं आहे ते आता भाकरी. एकदाच्या भाकरी आता करायला घेते. आदिती अनुष्काला पण खूप भूक लागली, आज नाश्ता नाही काय नाही. जसं की मी म्हटलं सगळं सकाळ धरणं ना माझ्या मागं ते कामच लागलेलं आहे. तर मी आता हे सगळं झाले, फक्त आता भाकरी तेवढ्या करून घेते, एक चार पाच भाकरी, नाहीतर आता सगळ्याच करते कारण दुपारी गावात जायचंय, सगळं घ्यायचंय.
तर घरातलं सगळं आवरेपर्यंत देवपूजा, नैवेद्य, बाहेरचं पूजा, रांगोळी सगळं, तरी तुम्हाला सगळं म्हणजे टोटलमध्ये तसा व्हिडिओ मी दाखवलेलाच नाही आहे. म्हणजे बाहेरची रांगोळी छान काढलेली मोठी अशी, दारात सगळी देवपूजा, उंबऱ्याची पूजा झालेली, कपडे सुकत घालून आले, कपडे झाले, सगळी झालं. आणि आता इकडे भाकरी करायला घेत आहे. तर इकडे पोरी आहेत आणि खरंच लेट झालेलं नाही म्हटलं तर हे सगळं होतोपर्यंत मला आता साडे अकरा पावणे बाराचं टायमिंग झालेलं जवळजवळ. आधी ते अनुष्का ओरडायलाच लागलेले, भूक लागले. तर पोरींच्या इकडं गप्पा चाललेल्या आणि फटाफट आता बाजरीच्या भाकरी करून घेते. भाकरी करणं पण काय अगदी हे नाही आहे म्हणजे छान. आणि आजची भाकरी म्हणजे खरंच विशेष वाटते, तीळ वगैरे लावून. आणि मी मागच्या पण व्हिडिओमध्ये म्हटलेलं की मला बाजारातच ज्यांच्याकडून मी तीळ घेतले ना तर त्या आजी मला म्हटलेली की सोमवारी भोगी आलेली आहे, त्याच्यामुळे ना पांढरे तीळ भाकरीला लावायचे आहेत, काळे तीळ लावायचे नाहीत. मग इथं मी आता पांढरे तीळ काढून घेतले आणि खरंच मला खूप मज्जा वाटते बरं का असे भाकरी तीळ वगैरे लावून करून घ्यायचे, म्हणजे करायची आणि खायला पण त्या टेस्टी लागतात. तर आता चार पाच भाकरी मी जवळजवळ करून घेतल्या, तीळ पण इथं काढून ठेवलेले आहेत. आणि हे सगळं आवरून आज इतकी ताईनो धावपळ झाली. मला जो आजचा व्हिडिओ टाकला ना खरंच कालचा, त्याच्यासुद्धा कमेंटला रिप्लाय दिलेले नाहीत. हळूहळू मी देईन, मला वेळ मिळेल तसा मी रिप्लाय देत राहीन, पण आता सध्या तर मला एकही कमेंटला रिप्लायला म्हणजे मला तेवढा वेळच नाही, दिवसभर माझा असा जातोय इकडं तिकडं, त्याच्यामुळे तो तुम्हाला रिप्लाय मिळत नाही आहेत. बऱ्याच ताईंनी म्हणजे संक्रांतीबद्दल प्रश्न विचारलेले सगळे, पण खरंच सांगते मला ते रँडमली असं डो डोळ्यास खालून गेलेले आहेत कमेंट लक्षात, पण मला तेवढा वेळ नाही आहे, तेवढं तुम्ही समजून घेऊ शकता. तर इकडे बघा अशा पद्धतीने छान पातळ अशा बाजरीच्या भाकरी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना माझी जी संक्रांतीला नेसायची साडी आहे ना तीसुद्धा पिको फॉल झाली नव्हती. तर मी संध्याकाळी सात वाजता, आता पिको फॉल मीच करते, तर ती माझीच साडी मी जी संक्रांतीला नेसायची आहे, जसं की मी आधी म्हटलेलं की मी जी गौराईला नेसवली ना गौरी गणपतीत पिंक कलरची साडी, ती नेसणार होते, पण नंतर मी एक नवीन साडी घेतली, तर ती तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीच, म्हणजे संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये पाहालच आता. मग ती साडी आता मला त्याचा पिको फॉल करायचा आहे. ती साडी फॉल बिडिंग आज संध्याकाळी मी केली. दुपारी गावात गेलो, बांगड्या आणल्या, मेहंदीचा कोन आणला, त्याच्यानंतर मेहंदी काढली. तर आता पुढे ते सुद्धा तुम्हाला दिसेल. तर इकडे भाकरी पण पटापट करून घेते. आज एका दिवसात इतकी कामं केली ना, इतकी कामं खरंच. आणि बऱ्याच गोष्टी आज खरेदी केल्या. जोडवी म्हणजे पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, जोडवीसुद्धा खरेदी केली. आणि सगळ्या ताई तेजसबद्दल महत्त्वाचं विचारतात, तर तेजस खूप छान आहे ताईनो, मस्त आहे, मजेत आहे. त्याचं रुटीन तिकडे छान आहे. बघितलं की भरून येतं डोळं त्याला, आणि सोडून येताना तर खूप जास्त हे होतं, म्हणजे त्याच्या इथून येताना. पण काय करणार, विलाज नाही, काहीतरी कुठल्या तरी गोष्टींना आपल्याला हे करावंच लागतं. त्याच्या भविष्यासाठीच त्याला आम्ही तिथे ठेवलेलं आहे, चांगल्या भविष्यासाठी. असू दे, तो राहतोय चांगला, पण मला असं कधी कधी खूप आठवण येते की सणासुदीला एवढं घर भरलेलं सगळं हे आणि पोरगं जवळ नाही आहे, वाईट वाटतं. पण काय करणार, जे चालू आहे ते कधी कधी चांगलंच असतं. तर स बऱ्याच ताई विचारतात म्हणून मी सांगितलं की तेजस ताईनं छान आहे. नवीन कोणताही आहेत त्यांना तेजस आता माहीत नसेल, ते मी नंतर सांगेन. तर इकडे बघा, नाही म्हटलं तर चार पाच भाकरी मी करून घेतल्या आणि पोरी इतक्या मागं लागलेल्या, भूक लागल्या म्हणून पटापट असा नैवेद्य भरून घेतला. आणि नैवेद्याला पण बघा हा मी भात केलेला. खरं राळ्याच्या तांदळाचा भात केला जातो, पण ते आता राळ्याचे तांदूळ मिळायचे कुठं, मिळतील पण गावात, पण बघितले नाहीत मी आणि मी कधी केलेला नाही. मला माहीत आहे आमची आई करते, त्यामुळे भात कसा बनवतात ते माहीत आहे, पण आता मी केलेला नव्हता. तर इकडे अख्ख्याच भाकरीवरती असाच नैवेद्य भरतात बघा नेहमी अखंड असा. तर मल्टीटास्किंग किचनमधलं तुम्ही बघू शकता.
चला तर ताईनो जेवायला या. नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. उद्या थंबनेलसाठी पण फोटो मी इथंच असाच करून घेते.
व्यवस्थित म्हणजे दिसेल. तर या गरम गरम भात भाजी जे काही आजचं भोगीचं असतं ते या नैवेद्य दाखवते. आधी ते अनुष्का माझ्या नावानं आता ओरडायला लागलेले आहेत, त्यांना इतकी भूक लागलेली, त्यांना मी दिलं नाही. काय मग नाश्ता करून दिला असता तर हे खाल्लं नसतं. आता बघा पोटभर हे खातील. चला पहिलं मी नैवेद्य ताट नैवेद्य दाखवून घेते. नैवेद्याचं ताट असं भरलेलं आहे. असं नैवे भाकरीचा नैवेद्य हा नेहमी अक्काच भरावा, भाकरी मोडून कधी नैवेद्य भरत नाही, मग त्याच्यावरच असं ठेवलेलं आहे. आणि आता नैवेद्य पण दाखवून घेते.
तर आता इथे ना सगळं देवाला देवाऱ्याला बाहेर तुळशीला आज पौर्णिमा होती त्याच्यामुळे देवपूजेला पण आज वेळ गेला, कारण सगळंच तांब्यातलं पाणी वगैरे सगळं खरं हे करायचं होतं. आणि आता इकडे बाहेर तुळशीला पण नैवेद्य दाखवते आणि घरात देवाऱ्याला पण दाखवलं. दिवे इथं आता काही दिसना झालेत, पण दिवे तर चालू होते, लांबून तुम्हाला दिसत नसतील, नाहीतर म्हणाल देवपूजा झाली नाही, पण देवपूजा झालेली. तर इकडे बघा जे काही खाली संक्रांती मांडल्या होत्या ना सगळं त्यालाही दाखवलं. आणि आदिती अनुष्का पण जेवायला बसले आणि काल दिवसभर तेजसकडे गेल्यामुळं मला पण भूक लागलेली, मी सुद्धा जेवले जेवले खाल्ले, जसंच्या तसं ताट उचललं तर जाऊ बोलवायला आली चला म्हणून. तर इकडे आता आलेलो आहे सोनाराच्या दुकानात. तर ही जी जोडवी आहेत ना ही जोडवी मी घेतलेली आहेत. पैंजण आहे, पैंजण पण घेतलेलं आहे. पैंजणच्या पण खूप साऱ्या इथं डिझाईन होत्या. तर हे आमच्यातलंच दुकान आहे, म्हणजे आमच्याच गाळ्यात आहे इथं आमच्याच घरात. तर आमच्या शेजारी आणि ती राहते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिस दिसते पण कोमल म्हणून, तर त्यांचंच दुकान आहे. तर तिथं आम्ही गेलेलो होतो. आणि हे बघा तिनं मला भरपूर साऱ्या डिझाईन दाखवत होती, इतक्या डिझाईन होत्या ना पैंजणाच्या आणि खूप छान छान होत्या. पण मला कसं आहे ना पहिल्यापासून फॅन्सी पैंजण अशी घातलेली आहेत, मला पाय भरून पैंजण लागतं, म्हणून मग मी जाड जूडवालं पाय भरून असं पैंजण घेतलं. बाकी सगळ्या डिझाईन त्यांच्या दुकानातल्या खूप सुंदर होत्या, खूप छान होत्या. आणि इकडे नथसुद्धा घ्यायची, सासूबाईंना नथ घ्यायची होती, तर त्यासुद्धा बघते. तर ही नथ मी पसंत केली, पण ती नथ काय घेतली नाही, कारण त्याला फक्त दांडा सोन्याचा होता. तर मग असं ठरवलं की नंतर सोन्याचीच अशी भारीतली एक नथ अशी करून घ्यायची. तर इकडे बघा सासूबाईंना आमच्या नथ बघायची चाललेली, तर ही नथ बघितली, म्हणजे आता त्यांच्या वयाच्या प्रमाणे अशी नथ छान आहे, फॅन्सी काय त्यांना नको होती. तर ही सुद्धा नथ इतकी सुंदर होती, इतकी सुंदर. ह्या नथीला तर म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच ही नथ आवडली, खूप छान आवडली आणि त्यांना सुद्धा आवडली. तर ती मी इथे ट्राय करून बघत होते बघा नथ कशी म्हणजे दिसते वगैरे. त्याच्यानंतर बघा हे माझं पैंजण, तर पैंजणची डिझाईन मी तुम्हाला दाखवते. आणि हो का ही हे पैंजणची डिझाईन आहे माझ्या अशी. जसं की म्हटलं मला जास्त डिझायनर आवडत नाही, आवडतात पण असं भरगच्च जाडवालं पाहिजे, पाय भरून दिसेल असं, कारण माझे पाय पण मोठे आहेत आणि पायाचा तर नक्षाच आता बदललेला आहे थंडीमुळे. तोंड एकीकडं पाय एकीकडं हात एकीकडं असं झालेले आहेत काळजी न घेण्यामुळे. तर पैंजण पण पायात घातलं आणि आता जोडवीसुद्धा घालून देतेत बघा. तर जवळजवळ अडीच भाराची मी जोडवी घेतली आणि पुढे आणखीन तुम्हाला मी दर सगळे सांगितलेलेच आहेत आणि खूप जास्त महाग झालेला आहे. पण आपल्या पायातली जोडवी कधीही झिजलेली घालायची नसतात सवासनी बायकांनी, म्हणजे तसं एक आहेच की पूर्ण झिजेपर्यंत कधीच तुम्ही स तसं घालू नका. त्याच्यानंतर सोनाराच्या दुकानातलं दोन तीन कामं झाली. नंतर बांगड्या घेतल्या, न मेहंदीचे कोन घेतले, नेलपेंट घेतले एका दुकानात, तिथून घरी आलो आणि इथे बघा सगळी अशी मेहंदी सुंदर अशी काढलेली आहे.
चला तर ताईनो मेहंदी तुम्ही पाहिली. आत्ता दुपारी पाच वाजले, दुपारी बसलेलो आम्ही मेहंदी काढायला. तर हे बघा अशी साधी सिंपल पण खूप छान काढलेली. इथंच आमच्याच घरात आमच्या एक म्हणजे भाडेकरू आहेत, ड्रायव्हरची बायको आहे, ती लहान मुलं दोन दिसतात बघा, रेयांश येतो त्याच्या मम्मीनं, तिला खूप छान छान सगळी तिच्या अंगात कलायचं आहे, तर तिने खूप सुंदर मेहंदी काढली बघा अशी. तिचाच हात लागला आणि फिसकटली, तर म्हटलं असू दे जाऊ दे, पण काढली मेहंदी छान काढले. बांगड्या घेऊन आले, तुम्ही बघितलं पैंजण, पैंजणची डिझाईन हे बघा असं असं पैंजण घेतलेलं आहे. आणि जोडवी तर किती मला वाटते बासष्ट का त्रेसष्ट ग्रॅमचं पैंजण आहे आणि जोडवी अडीच भाराची मी घेतलेली आहेत. मला तेवढी जोडवी लागतात कारण माझे पाय मोठे आहेत, हात पाय कपाळ सगळं आमचं मोठं मोठं आहे, त्याच्यामुळे सगळं असं भरीव लागतं. तर मेहंदी अजून धुतलेली आहे आणि वाण काय मी वाटायला आणलेला तर तोही दाखवते. तर हे बघा वाण माझा, तर ह्या एक डझन मी आणलेल्या आहेत, नाव वगैरे टाकून मला त्यांनी दिले, कारण आमच्याच गाळ्यात इथं दुकान आहे ना, तर त्यांनी नाव मला टाकून दिले, इथं स-, मकर संक्रांत वाण असं लिहिलेलं आहे. तर एक डझन ह्या वाट्या आणलेल्या आहेत बघा मी एवढ्या, कारण मी काय मोठा हळदी कुंकू करत बसत नाही, एकतर ओट्यात घेते आणि त्या बायका जेवढ्या ओट्यात घालायला येतात ना तर तेवढ्यांना देते, आणि नंतर येता जाता आपण जे हळदी कुंकवाला बोलवतो ना ब-, बायकांना, तर तेवढ्या, अ, जेवढ्या येतील ना तेवढ्याच बायकांना मी देते. असं जे सेपरेट बघा हळदी कुंकू वगैरे घालतात ना, तसे आमच्या म्हणजे आमच्यात तर पद्धत नाही. जे ज्या दिवशी संक्रांतीला हळदी कुंकवाला येईल त्याच दिवशी त्याला, अं, म्हणजे वाण द्यायचं, हळदी कुंकू तिळगुळ. परत काय मी म्हणजे नंतर जर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी बायका येतातच हळदी कुंकवाला, तसं जर कोण आलं तर देते. पण आता मी ह्या एक डझन वाट्या घेऊन आलेल्या आहेत, चांगल्या वाट्या एकदम आणि घणघणीत आहे बघा दिल्यासारखं. तर मला ही म्हणजे डिझाईनची वाटी आहे आणि खरंच छान आहे. तर ही एक वाटी मला पंचवीस रुपयाला पडली. तर म्हटलं ठीक आहे, प्लास्टिकचं ते वीस पंचवीसचं काय देण्यापेक्षा ही वाटी आता म-, नाव टाकलेलं आहे, आठवण तरी राहील. आणि छान घणघणीत वाटी आहे, असं नाही की हलकी फुलकी आहे, जाड जूड एकदम वाटी आहे बघा. तर असं माझं वाण आज होती भोगी, भोगीचं सगळं झालं. ही साडी तुम्हाला कशी वाटली सांगा, मस्त चापून चुपून साडी भेटली. आणि उद्या जी मी संक्रांतीला साडी नेसणार आहे, मंगळसूत्र अडकलं, तर त्याचाही बघा हा पैठणीचा हा माझा ब्लाऊज शिवून आलेला आहे. तर ही हा कलर वेगळा आहे बरं का, हा कलर असा आहे. तर तो एक ब्लाऊज आता ट्राय करून बघते बरोबर बसतोय का. आणि चला ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. पुन्हा एकदा सगळ्यांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.